नमस्कार मंडळी, आम्ही निघालो आता घरून सनी व्हिडिओ बनवायला. तर आता बघूया आम्ही कुठं जातोय म्हणून, नक्की तर नाही आहे. चला ठीक आहे, बघूया पुढचा व्हिडिओ कसा निघन काय. नमस्कार मंडळी, हे बघा आम्ही आलो आता आमच्या घराचा मगाचा व्हिडिओ दाखवला तुम्हाला, पण हे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा बरं का, आणि खूप मोठा ब्लॉग बनन.
गवताचा वास.
इकडे बघा शेती वगैरे, ही शाळा आहे कुठली तरी. काय म्हणते यशोदा?
आलो झाडाखाली बाबळीच्या गवतावर बसायला गावाकडल्यासारखं.
हम्म, थंड वातावरण. इकडे वरती डॅम आहे, गंगापूर डॅम आहे आमचा. आम्ही या धरणाचं पाणी पितो. तर बघा तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू. नमस्कार मंडळी, हे बघा आम्ही आलोय आता डॅमवर. इकडं एक व्हिडिओ शूट करायचा आहे आम्हाला. त्याच्यामुळे आमची मुलगी पण आहे, पण ती काही कॅमेरा विमेरा धरत नाही, त्याच्यामुळं काय आहे आम्ही चलावा. हे बघा पुढे डॅम आहे, तर मी दाखवतो तुम्हाला वरती.
खूप सारं गवत आहे, काटे येत, खूपच चालायला जरा मजाच वाटते काट्यांमध्ये.
हम्म. पण थोडं ऊन कमी झालं ना, कमी क्लायमेट मस्त होऊन जातं इकडं,
काटे बघून बघून. चल लवकर.
कारण की इकडं थोडं
सांभाळ घसरण पाय ग, वय तुझं धोक्यात हाय ग, ऐकून घे शैला लग्नाच्या पहिला.
वय तुझं धोक्यात आहे ग.
चल पटापट,
हे बघा आम्ही वरती चाललोय. माहीत नाही कोणाचा फोन आलेला आहे, पण उचलायचं नाही आम्हाला.
आरामात चला जरा, नाहीतर असंच मागच्या मागच डायरेक्ट रस्त्यावर घरीच
<laughs> तर
अडायला आणि थांबायला काही चान्स नाही ते.
आम्ही काय व्हिडिओ काढत नाही जास्त, आणि आम्हाला काय वेळ नसतो. वरती इथं कॅमेरे लावेल असतात. आलेलो आहे आम्ही इथे व्हिडिओ शूट करणार आहे. एक दोन गाणे म्हणणार आहे. यशोदा पण गाणे म्हणणार. कुठले गाणे म्हणणार यशोदा? सागरचा किनारा असं हे गाणं म्हणणार आहे बघा. बरं का मंडळी, सागरचा किनारा हे गाणं म्हणणार आहे.
रात्र झालेली, सात वाजले, आम्ही आता चाललोय.
आता मंडळी उशीर झालाय, आम्ही निघलोय आता इथं सात वाजले, आमचे व्हिडिओ बनवून झालेले. हा बघा हे काय दिवस माळवलेला आहे.
दिवस माळवलाय, चंद्र गेलाय.
तर आम्ही चाललोय घरी, आता आम्ही निघलोय घरी. आता हे बघा इथं खाली उतरायचंय बरं का.
चल
ओके.
खाली उतरायला फार मुश्किल आहे आता.
हम्म हे बघा इथं स्लिप होता ना बरं का, पाय घसरता इथं. आता संध्याकाळ झाली, आम्ही भरपूर व्हिडिओ शूट केले इथं इन्स्टावरले, पण यूट्यूबवर पण एक पण नाही टाकला आम्ही. पण आम्हाला यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचे होते. तर इथं घसरता इथं, हे बघा, हे उतरती जागा आहे ना, त्याच्यामुळं डॅमच्या ठिकाणी. तर फार मजा आली. आज हिला सुट्टी होती म्हणून आम्ही आलो होतो. हे तू घेतलं का ते ब्लूटूथ घेतलं का? आता आम्ही निघतोय,
हो चल आई बाबा,
हो, आम्हाला उशीर होणार घरी जायला.
अरे बस चल. आलो खाली.
आता आम्ही खाली आलोय आणि इकडं लो मस्त संध्याकाळी खूप मस्त वातावरण असतं इकडं. हे काय म्हणते यशोदा?
प्रसंग वाटतंय आता, प्रसंग वाटतंय एकदम शांत आरामात
प्रसंग प्रसंग वाटतंय आम्हाला आता इकडं आम्ही आलोय, छान वाटतंय, प्रसंग वाटतंय आम्हाला, गार वातावरण, थंड वातावरण.
छान वाटतंय. गार गार वातावरण आहे मस्त. असं वाटतं इथं एखाद्या झाडाखाली वगैरे राहूनच घ्यावा, घरी जायलाच नको वाटतंय, इथंच राहावं असं वाटतंय.
कारण का आमच्या इथं खूप गरम होतंय, जास्त गरम होतंय. तर आम्ही आलो होतो. तर आता आम्ही हा व्हिडिओ आम्ही पोस्ट करू, कारण का आज आमचं नेट संपलं म्हणून आम्ही घरी चाललोय आता. कारण का माझ्या मोबाईलमध्ये दोन जी बी असतंय आणि इन्स्टाला जास्त नेट लागतं, त्याच्यामुळं आता मी घरी गेल्यावर एक दीड जी बीचं नेट पॅक मारन मी आणि मग बाकीचे व्हिडिओ पोस्ट करन.
तर तुम्ही आता नक्की बघत राहा आमचे व्हिडिओ, नक्कीच बघत राहा, लाईक करत राहा, शेअर करत राहा.
तर आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि आमच्या व्हिडिओला ॲड पण चालू आहे बऱ्याच दिवसापासून, पण त्याच्यातले अजून काय आमचं इन्कमिंग चालू नाही झालेलं.
Thank you, धन्यवाद.
पण बघू मॉनिटाईज जेव्हा होईन चॅनल. तर आम्ही चुकीच्या रस्त्यानं आलो आहे, सॉरी. तर आम्ही इकडून परत चाललो, इकडे या. त्याला आता खूप फिरून जावं लागेल आम्हाला, कारण का रस्ता चुकलो आम्ही.
चला पटापट.
कारण तिकडनं रस्ता इकडनं आहे ना, इतके शेतकरी लोक आहेत, त्याच्यामुळे त्यांनी ते टाकून ठेवलेले, काटे वगैरे टाकून ठेवलेले. तर हां,
इथं तिकडे नाही, पुढे तिकडे.
तर आम्ही किती वाजता आलो होतो ताई यशोदा आपण?
आपण आलतो पावणे चारला, आता सात वाजले, चार तास झाले, चार तास.
आम्ही पावणे चारला वाजता आलो होतो. किती? चार तासापासून आम्ही इकडे. तर थोडी भीती राहते संध्याकाळच्या वेळेस इकडं, लोक घाबरतात वाघा बिघाला.
लोक काय आम्ही घाबरतो यात जायला.
संध्याकाळ झाली मग आम्हालाच भीती वाटू राहिली इकडं, कारण काही बघा खूप डेंजर वातावरण आहे, बिबट्या वगैरे येतात इकडं कधी मध्ये दिसतं बा आम्ही, कारण की हिच्या डोकं दुखतो म्हणून इकडे एवढं लांब येतो.
इकडे काय येतोय माहिती का? बिबट्या येतोय जरा. हम्म, बिबट्या आहे इकडे.
डोक्याला त्रास होतो हिच्या उन्हाचा. ओके मंडळी, तर माझा अवतार बघू शकता कशा केस झाले,
जसं लढाई केली त्यांनी.
तलवारबाजी केली मी, धाय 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 धाय. तर
आता आलो सही रस्त्याने.
आणि आमचे व्ह्यूज कमी झाले, सबस्क्रायबर वाढत नाही सध्या. ओके, तर हा व्हिडिओ बघा तुम्ही. आता आम्ही आमच्या गाडीपाशी चाललोय आणि खूप फास्ट चाललोय मी. चावी आहे का? आहे. अहो काय म्हणते यशोदा तू?
आता घरी गेल्यानंतर परत बाकी राहिलं साहिलं काय असेल ते.
हां बरं, मॅडमला पुढे जाऊ.
<laughs>
आमचे मॅडम नाही म्हणले होते आमची दीदी, पण आम्ही हां मग ती तिला वाटलं की पप्पा बोलताना तेव्हा मी येईन, ही म्हणली होती.
आमची पल्लवी मॅडम नाही बोलल्या होत्या. हां, मी बोलले चल, पण
तर नाही म्हणली, मी म्हणल्यावर आली. मग इथून आम्हाला म्हणती चला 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 चला.
<laughs> आता तिला जरा भीती वाटते, ती खूप घायाळ झाली, परेशान झाली उन्हामुळे. आता पटापट ती आमच्या पुढे निघालेली आहे.
ओके, तर आम्ही आलो आता आमच्या गाडीपाशी.
हां.
तर thank you, धन्यवाद.